हे आलेली मयुरी, मयुरी आलेली आणि ती मानसी इंस्टाची मयुरी आणि मानसी पंधरा पंधरा हजार रुपये घेतले नाचायला आले.
परत
आरडीएक्स हो नव्हता नाही, आरडीएक्स साऊंड आहे नवीनच आहे.
परत आहे परत.
आज आहे आता लावलं करवीर म्हणून गेली करवीर.
टाक्या बाहेर गावी मला माहिती की. आता हे आउट केलं ना तुझं, आता बोलत नाही घे. हा, फिल्डिंग लागली, फिल्डिंग कुठं लागली यार?
गावठी पोरांच्या स्टंपा.
आणि असा व्हिडिओ मध्ये बाबा.
कर रे. अरे देखो बैट गया ओके, ये बॉल बढ़ाया और गया भागने के लिए आया था, चौका लेने के लिए बॉल आने जा.
पळतंय कसा बॉल सुटला म्हणून. ए गावला काय?
पण कॅन्सल केली. अरे देखो बॉल.
आणि चौका
अरे या बॉल क्या करे, फील्डिंग बघा आमची फील्डिंग.
आणि मला चौका
द्या. ए एका ओव्हरीला किती रन झालाय?
शंकर शंकर आहे, शंकर ती
एक बॉल चार झालाय.
शंकर आहे.
अरे एका ओव्हरला मला दिसतो तुझी पहिली ओव्हर. त्यांना अजून चार हे झालाय ना. हा देखो.
पाड आंबा पाड, आंबा पाड की.
आता बघा.
शेंडे रेखा
दोन बॉल आठ झालाय.
कान कान फोड, कान फोड, काय पेंड्या कान फुडी.
तीन.
दोन बॉल आठ रन.
आठ नव्वद. चार दिला.
तिसरा तीन बॉल बारा.
हा बघा बॉल. बारा. ए हवरिया, माझं खातीन दे कुरकुरे. कुरकुरे पळवून दे. पळून काय
हो फिल्डिंग बघ, फिल्डिंग बघ.
आमच्या गावात एक साऊंड आलाय ते
काढ की, काढ नको दगडानं दगडानं.
सात रन.
त्याला बॉल सोडला बघा ह्याला काय. हा बघा. काठीवाला, काठीवाला. पण बॉल कुठं आहे?
बॉल सांडला काय? तर म्हणजे बॉल सांडल्याबद्दल काय वाटतंय?
बॉल गावल्याबद्दल काय? आता
चला चला मैदाना पळत चला.
जागेवर बोलायचं, काय बोलायचं?
इथं कोण राडवा पडलाय?
प्रॅक्टिस करा काढवायची नाही जातोय.
उडवर
मग तुम्हाला असं म्हणशील का बॅट बॉल काय होतं मग? मग तू इथं फिल्डिंग कर, इथं फिल्डिंग कर. एक की मग
पिकलाय काय? हा, चल ना सर, खाय चल.
ए लाल तू किपरिंग कर रे बाकीकडे या सगळी.
<laughs>
अरे ए ना
बाहेर बाहेर जाऊन अडवून दे.
आता तिकडे
ठेव इथं, ठेव.
ए पोरा कानात तोबा तुम्ही.
रडवायला काय घाशी आहे व्यवस्था.
गुंगरा गुंगरा.
चार.
उडी का मारते? सारखं उडी मारते, उडी मारायला.
म्हण लाईक कर.
लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.
गाडी
आता आमची क्रिकेट मॅच चालू आहे, वालूची क्रिकेट मॅच चालू आहे ना.
बॉल
सोडलेली आहे. तू असं करू नको.
शंकर मी याला असलं काय बाय मी एका धरतोय का असलं लक्ष लक्ष का ठेवणार तू?
का बायल्या
लोक मागच्या कॅमेऱ्यान बरोबर नाही.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
मला बॉल घालो.
रोज रोज देखे तुले.
बॉल रे बॉल धर, बॉल धर, बॉल धर. हा, बरोबर याच्या आहे जागा.
पाठी जा तुला.
अरे काय मारते इकडे इकडे इकडे
एक रोल आहे. काय करू नको आता.
इकडे लवकर टाकल्या आत ये, आत ये लवकर टाक, खेळ गेलो का
टाकल्या बोला टाकल्या.
येता या अजून बोला ना झाड असणार. घे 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 पकड.
आउट आहे.
नाही नाही चाल. ते काय करतोस तू?
जरा घ्या, जरा घ्या.
काय करतोस तू?
व्हिडिओ मोरा.
काय लवकर आवाज धर, बॉल बॉल धर. टाकल्या तुझ्यावर आलतो मग तुला नाही मी नाही तुला. अरे अरे का जीव दे तू.
क्या करेंगे आता? मॅच संपलेले आहेत.
या ये ना मी खेळ.
आता ही दुसरी मॅच आता.
नंबर वाडा, नंबर वाडा.